नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून जे आहे ते अत्यंत दुःखद बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्रीचे दुःखद निधन झालेले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चित्रपट अभिनेत्री निम्मी यांचं दुःखद निधन झालेलं आहे. वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी मुंबईतल्या राहत्या घरात अखेरचा श्वास घेतला. निम्मी यांनी बरसात, दीदार, डाग उडन खटोला, मेरे महबूब, पूजा के फूल, आकाशदीप, लव्ह अँड गॉड या गाजलेल्या चित्रपटांमध्ये काम केले. निम्मी यांचा जन्म अठरा फेब्रुवारी एकोणीसशे तेहतीस रोजी झाला. निम्मी यांचे नाव नवाब बानू आहे. राज कपूर यांच्या बरसात चित्रपटात त्यांचे निम्मी हे नाव ठेवण्यात आले. त्या लाहोरतून मुंबईत आल्यानंतर सरदार अख्तर आणि मेहबूब खान यांच्याकडे राहत होत्या. त्यावेळी अभिनेत्री निम्मी यांना बरसात या चित्रपटात काम करण्याची संधी मिळाली. पन्नासच्या दशकात मधुबाला, नरगिस, नूतन, मीना कुमारी, गीता बाली यांसारख्या अभिनेत्रीसोबत काम करताना निम्मी यांनी आपले वेगळे स्थान निर्माण केले. तेव्हा मित्रांनो, आपल्या चा आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे ज्येष्ठ अभिनेत्री निम्मी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.